36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
चिंचोली बीट अंतर्गत शेलगाव, करंजखेडा, नागापूर अशा चार केंद्रातील पालक विद्यार्थी क्रीडा स्पर्धा चिंचोली लिंबाजी येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. यावेळी चिंचोली येथील उपसरपंच जगन्नाथ बापू पवार तसेच करंजखेड केंद्राचे केंद्रप्रमुख कौतिक सपकाळ, शेलगाव केंद्राचे केंद्रप्रमुख भिलसिंग बिलंगे, नागपूर केंद्राचे केंद्रप्रमुख सुरेश निकम आणि चिंचोली केंद्राचे केंद्रप्रमुख बाळासाहेब जगताप, गणेशपूर शाळेचे मुख्याध्यापक SK Chavan, केंद्र शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती पाटील मॅडम, श्रीमती तातडे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये स्पर्धांचं उद्घाटन करून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली आहे. या स्पर्धामध्ये सांघिक खेळामध्ये अंतिम विजयी संघ कबड्डी मुले केंद्र करंजखेड, खो खो नागापूर, मुलींच्या संघामध्ये अंतिम विजयी कबड्डी केंद्र चिंचोली, खो खो केंद्र चिंचोली. तर वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये 100 मीटर धावणे, थाळीफेक, गोळाफेक, लांब उडी आणि मनोरंजनात्मक खेळामध्ये संगीत खुर्ची, रस्सीखेच, दोर उडी असे खेळ घेण्यात आले. या खेळांमध्ये चारही केंद्रातील विद्यार्थी खेळाडूंनी बाजी मारून पदक पटकवलंय. सर्व खेळ प्रकारातील अंतिम सामना विजेत्यांना बीटस्तरीय आयोजकांमार्फत आणि टाकळी शाळेचे मुख्याध्यापक श्री वीर सरांच्या संकल्पनेतून सुवर्णपदक आणि रजत पदक देऊन गौरवण्यात आलंय. तसेच विजेत्या खेळाडूंना तालुकास्तरीय खेळासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पंचांच्या भूमिकेमध्ये गुटीराम वीर, महेश दादेवाड, प्रशांत मोरे फरकडे, दीपक अहिरे, विश्वास माटे, गोविंद फटाले, महेंद्र राऊत, रुपेश भोयर, प्रवीण जयस्वाल, हनुमान जाधव, बापूसाहेब बिऱ्हाडे, राहुल देशमुख, विशाल देशमुख, संदीप बावस्कर, स्वप्नील कातव, रेडेवार, मोरे यांचे विशेष सहकार्य लाभले. शिवनाथ वाडेकर यांनी बक्षीस वितरण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. महेश दादेवाड यांनी सर्वांचेच आभार मानले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.